अकोले तालुक्यातील कातळापुर येथे राहणाऱ्या पती पत्नी यांच्यावर कोयत्यानं वार करत प्राणघातक हल्ला केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सदर प्रकार घडला आहे. सदर जखमी हे सध्या नाशिक येथील वृंदावन मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल या ठिकाणी उपचार घेत आहेत. याबाबत पोलिसात तक्रार दाखल झाल्यानुसार सविस्तर वृत्त असं की, कातळापुर येथे राहणारे माउंजी तातळे व यांच्या पत्नी आशाबाई तातळे यांच्यावर पूर्ववैमनस्याच्या भांडणातून व गैरसमजापोटी असलेल्या संशयावरून शेजारी राहणारे विजय किसन भागीत, अशोक किसन भागीत व यांच्या पत्नी यांनी हल्ला केलाय. यापूर्वीही नऊ महिन्यांपूर्वी राजूर पोलीस ठाण्यात संबंधितांनी मारहाणीची तक्रार दाखल केली होती. तातळे हे मुंबई येथे वास्तव्यास असतात. मात्र तातळे पती पत्नी मुळगाव कातळापुर येथे मुक्कामी असताना दिनांक बावीस जुलै रोजी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास हा प्रकार घडलाय.
आशाबाई मावंजी तातळे.
कुठला राहणार आहे तुम्ही?
आम्ही कातळापुर,
तालुका,
अकोले, अहमदनगर.
जिल्हा? काय प्रकार घडला तुमच्यासोबत?
आमच्यासोबत आम्ही आम्हाला तारीख होती ना, म्हणून आम्ही घरी आलो रात्री नऊ वाजता.
कोण कोण?
आम्ही दोघ जण.
तुमचे मिस्टर आणि तुम्ही?
हो, अजून पाहुणे होते आमच्यासोबत तिघ जण.
हं.
तर मग पाहुणे मिस्टर तेवढे वरती जाऊन बसले, खाली मी जेवण बनवायला लागले.
हं.
जेवण बनवा पाऊस आला म्हणून मी दरवाजा खोलला, म्हणला टप मांडा पावसाखाली.
हं.
टप मांडा, दरवाजा खोलला आणि ते लगेच घरात आले दोघं नवरा बायको,
काय नाव त्यांचं?
विजय बागीत, मनीषा बागीत.
ते कुठले राहणार आहे?
ते तिथले.
तुमच्याच गावात?
हो, शेजारी शेजारी.
बरं, मग पुढं काय केलं?
आणि मग ते घरात आले आणि माझ्या त्यांना लाता मारल्या पाठणीमध्ये.
हं. तुम्हाला?
हो.
बरं.
मग माझ्या मिस्टरांनी आवाज गेला ना, आरडाओरडा झाला आणि ते खाली पळत आले, त्यांच्याही मारला. आम्ही दोघं बेशुद्ध पडलो, काही समजलं नाही.
हं.
नंतर
आणि कशाने म्हणजे तुम्हाला काही हत्यारांनी वगैरे?
कोयत्याने मारलं.
त्यांच्याजवळ कोयता होता?
हो, कोयत्याने मारलं.
बरं, मग पुढं काय झालं?
पुढं मग नंतर मी फुल त्याने लाता लातानी मारलं, कोयत्याने मारलं, मग बेशुद्ध पडलो आम्ही.
हं.
मला काही नंतर समजलं नाही. असं मारहाण केली आम्हाला.
मग या संदर्भात तुमच्या कुटुंबियांनी पोलिसात तक्रार दाखल केली का?
हो, केले.
अ, पोलिसांकडून अ, अ, काय न्याय मिळायला पाहिजे, काय मागणी आहे तुमची?
आम्हाला न्याय मिळायलाच पाहिजे. आमच्यावर लय अन्याय झालाय.
त्यांच्यावर कडक कडक कारवाई झालीच पाहिजे.
पण हल्ला कशा संदर्भात करण्यात आला, म्हणजे तुमचा काही वादविवाद होता का, काय होतं?
केस चालू होती ना, पहिलेच आमचे भांडणं होते, केस चालू होती ना, मग त्या तारखेला आम्ही आलेलो.
हा हा
अं, तारखेला यायचा होता आम्हाला ना, म्हणून तारखेला आलो आम्ही. आणि त्यांनी रात्रीच परत भांडणं केले. येऊन आम्ही काही म्हणलो नाही, बोललो नाही, येऊन त्यांनी मारहाण केली.
आता या ठिकाणी उपचार घेतात तुम्ही, डॉक्टरांनी काय सांगितलं तुम्हाला, किती दिवस राहावं लागेल, अं, तुमच्या मिस्टरांची तब्येत कशी आहे?
अं, ते का हालत नाही, चालत नाही अजून काही नाही, काहीच बोलत बिलत बेशुद्धच आहे.
बोलत वगैरे नाही, बेशुद्धच आहे. इथे किती दिवस झाले तुम्हाला?
मला पण बोलायला जमत नाही, पण मी तशीच उपचार करते.
नाही, या हॉस्पिटलमध्ये येऊन हॉस्पिटलमध्ये येऊन किती दिवस झाले तुम्हाला?
आणि तीन दिवस झाले हो उपचाराला.
तीन दिवस झाले उपचार घेत आहे.
हो.
अ, आमच्या वृंदावन मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये मी doctor Darshan Daulat Jadhav, M D medicine physician आणि डायरेक्टर आहे. तर आमच्या हॉस्पिटलमध्ये ते अतिशय क्रिटिकल कंडिशनमध्ये आले होते. मावंजी तातळे त्या पेशंटचं नाव आहे आणि आणखी त्यांच्या मिसेस तातळे ते पण आलेल्या होत्या. तर त्यांच्यामध्ये मावंजी तातळे यांची तब्येत खूप क्रिटिकल आणि सिरियस होती. ते आले तेव्हा त्यांचं ते कोमामध्ये होते, ते हातपाय सुद्धा हलवत नव्हते, म्हणून आपल्याला तातडीने त्यांना इंट्युबेशन करावं लागलं. म्हणजे आपल्याला एक तोंडातून नळी टाकावी लागली जेणेकरून त्यांना श्वास घेण्यासाठी आपण ऑक्सिजन देऊ शकतो. त्याच्यानंतर आपण त्यांना व्हेंटिलेटरवर घेतलं. व्हेंटिलेटरवर घेतल्यानंतर त्यांना स्टेबलाइज केलं, ऑक्सिजन लेवल वगैरे व्यवस्थित ओ टू वगैरे हंड्रेड पर्सेंटवर आणला. मग त्याच्यानंतर आपण एकदा स्टेबलाइज झाले का मग आपण त्यांचा एक सी टी स्कॅन केला होता. सी टी स्कॅन केल्यानंतर आपल्याला समजलं की त्यांचा जो मेंदूचा जो पुढचा भाग आहे तिथं हवा जास्त होती, त्याला न्यूमोकेफॅलस आपण असं म्हणतो. आणि पाठीमागच्या बाजूला त्यांचं स्कल ऑक्सिपिटल रिजनमध्ये फ्रॅक्चर झालेलं होतं. ते कवटी जे तुकडे आहेत ते ब्रेनपर्यंत पोहोचलेले होते. तर अतिशय अशी क्रिटिकल क्रिटिकल कंडिशन होती. मग नंतर आपण औषध उपचार, इंजेक्शन वगैरे सगळ्या गोष्टी करून व्हेंटिलेटरचा सपोर्ट वगैरे सगळे देऊन आता ते थोडेफार स्टेबिलाईज झाले आहे. आता ते हातपाय हलवत आहे, श्वास व्यवस्थित घेत आहे, स्वतःहून श्वास घेत आहे. आपण आपल्या उपचारामध्ये एक न्यूरोसर्जन डॉक्टर टर्ले सर आणि plastic surgeon doctor Mankare sir यांचं पण आपण ओपिनियन आणि ट्रीटमेंट घेतली होती. तर आता सध्या स्टेबल आहे पेशंट आणि आता व्हेंटिलेटरची गरज लागत नाही त्यांना, फक्त ओ टूची रिक्वायरमेंट आहे ऑक्सिजनची. पण अजून तरी पण थोडी सिरियसच आहे कंडिशन, म्हणून आपण त्यांना I C यूमध्ये ठेवलेलं आहे. आता आपला पुढचा प्रयत्न असा आहे की आता ते स्टेबिलाईज झाले का त्यांचा बीपी थोडा वरती आला का मग आपण त्यांना पाठीमागच्या बाजूला जे स्कल बोन फ्रॅक्चर झाले तर ते आपण रिपेअर करणार आहे आणि थोडंसं डिकॉम्प्रेशन क्रेनिओटोमी पण करावी लागणार आहे त्यांना. तर ते आपले न्यूरोसर्जन करणारच आहे आणि एकंदरीत आता ठीक आहे परिस्थिती.
काही शस्त्रक्रिया वगैरे त्यांच्यावर करण्यात आली का?
हो हो त्यांना आता प्रायमरी आपण कसं तिथं खूप प्राणघातक हल्ला झाल्यामुळे तिथं कंटिन्युअस ब्लिडिंग वाहत होती, तर त्याच्यामुळे आपण आपले प्लास्टिक सर्जन मनकारे सर आणि न्यूरोसर्जन आपले टर्ले सर या दोघांनी येऊन तिथं प्रायमरी होमिओस्टॅसिस अचीव्ह केलेलं आहे. प्रायमरी सर्जरी केली आहे, लोकल स्टिचेस वगैरे दिले जेणेकरून रक्तस्राव थांबला आणि पेशंट स्टेबिलाइज झाला. आणि आता आपण पुढे त्यांची क्रेनिओटोमी प्लॅन करतोय, डिकॉम्प्रेशन क्रेनिओटोमी.
आणि त्यांच्या ज्या मिसेस आहेत अं, त्यांची कशी प्रकृती आहे?
त्यांची पण तब्येत थोडी क्रिटिकलच होती आले तेव्हा, पण यांच्यापेक्षा आता ते बऱ्यापैकी सुधारित आहे. त्यांना काही व्हेंटिलेटरची आवश्यकता नव्हती, त्यांना फक्त थोडं स्टार्टिंगला ऑक्सिजन लागला होता, पण तो पण आता आपण कमी करून टाकलेला आहे. एकंदरीत त्यांची परिस्थिती आता सुधारलेली आहे.
माउंजी तातळे हे अजूनही बेशुद्ध आहेत. या सगळ्याची माहिती मिळताच राजूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सरोदे यांनी घटनास्थळी धाव घेत दोघांना ताब्यात घेतलंय. या हल्ल्याचा पुढील तपास दीपक सरोदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक पांडुरंग कावळे, पोलीस नाईक दिलीप डगळे, रायटर अशोक काळे, अशोक गाडे हे करत आहेत. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी संपादक भाऊसाहेब साळवे, राजूर.